Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 25 क चे अधिकृत उमेदवार शारदा सोमनिंग बिराजदार यांनी काय वक्तव्य केले ते पहा.
बोला, तुमचं म्हणणं काय आता तुमच्या प्रभागामध्ये?
नमस्कार, मी शारदा सोमनिंग बिराजदार श्रीमंगले, प्रभाग क्रमांक 25 मध्ये क विभागातून माझी अपक्ष उमेदवारी मी मागितलेली आहे. तरी माझे सगळ्या मतदार बंधू भगिनीनो 25 मधील तुम्ही फार सुज्ञ आहात, मला माहित आहे. माझं उमेदवारी तुम्ही नक्कीच निवडाल आणि मला न्याय मिळवून द्याल हे मला खात्री आहे. मी गेली 20 वर्ष झालं राजकारणात आहे. मी बीजेपीची कट्टर ही आहे, पण मला न्याय मिळू शकला नाही. बापूंची मी क्षमा मागते. माझ्या जनतेच्या खातीर, जनता सगळी माझी माझ्या उभार म्हणून त्यांचा सगळ्यांचा हे होता, आग्रह होता, म्हणून मी त्यांच्या खातीर उभारले. मला कोणावर टीका करायची नाही. संक्रांत आहे, गोडीत जाऊ दे म्हणून, शांत राहू दे म्हणून माझं चिन्ह सुद्धा एअर कंडिशन शांत असं आहे. त्यामुळे मला एअर कंडिशन चिन्ह आहे, त्याच्यावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. प्रभाग फार मोठा आहे, 27,000 लोकांपर्यंत मी पोहोचू शकत नाही. माझी हात तुम्ही या चॅनलद्वारे ऐका आणि मला न्याय द्या. ह्यावेळेस तुम्ही न्याय द्यावं, एकीनं सगळे यावं आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी माझ्यासारख्या एक गरीब उमेदवाराला तुम्ही न्याय द्यावा अशी मी विनंती करते. कारण तुम्ही द्यालच, कारण तुम्ही फार सुज्ञ आहात. 25 मधील सर्व मतदारांना मला पूर्ण विश्वास आणि खात्री आहे, श्रीमंतांचा पक्ष नव्हे, हा गरिबांचा पक्ष आहे. अपक्ष म्हणून मला तुम्ही उमेदवारी द्यावी आणि मला निवडून द्यावं ही माझी इच्छा आहे.
मग तुम्ही कट्टर भाजपचं म्हणून मानलं जातं, त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय? म्हणजे तुम्ही भाजपला विरोध करून तुम्ही थांबला आता, त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय?
भाजपला मला विरोध नाही, भाजप पक्ष चांगला आहे, बापू पण चांगले आहेत, बापू विठ्ठलासारखे आहेत. बापूंना मी क्षमा मागितले, बापू मला सांगितले, पण काही इथं संतुष्ट लोक, काही लोक इथं दुसऱ्यांना आणून इथं उभा केले. आम्ही इथले प्रॉपर असताना, जन्म इथंच, माझं लग्न इथं, सगळं मी इथंच आहे, तरी प्रॉपर लोकांना त्यांनी संधी नाही दिले. आम्ही प्रामाणिक आहेत, सगळ्यांना माहित आहे, प्रामाणिक लोक आहेत आणि आमच्या मागे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. राजकारणात इलेक्शन मध्ये यशस्वी होत असेल तर आशीर्वाद फार मोठा गोष्ट आहे. मला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, मला पूर्ण खात्री आहे मी 100% निवडून येईल. आणि मला सगळ्या उमेदवारांवर सुद्धा फार विश्वास आहे. 25 क मधील उमेदवार, 25 प्रभागातील उमेदवार हे सुशिक्षित आहेत, त्यांना सांगावं लागत नाही. मला कोणावरही राग नाहीये, भाजपवर नाहीये आणि इतर कोणाबद्दलही मला बोलायचं नाहीये.
नाही, आतापर्यंत तुम्ही काम करत आलेले, भाजपचं काम करत आलेलं, म्हणून तुम्ही भाजपला तुम्हाला डावलेत का असं आम्हाला समजतं?
हो. नाही नाही, भाजपला वेळच अशी आली, बापूंवर, बापूंच्या ठिकाणी जर आम्ही असलो असतो तरी वेळच अशी आली, त्यामुळे मला कोणावरही राग नाहीये. बापू खूप चांगले आहेत, भाजपचं कामही चांगलं आहे, पण ह्यावेळेस आता शेवटी पक्षश्रेष्ठींचं हे आहे, त्यांनी आता जे निवडलेत, पण माझी जनताच्या खातीर मी उभारले. ते बायका अक्षरशः रडत होते, तू एवढं काम केलीस, तूच आम्हाला उमेदवार पाहिजे, तू उभार. ते बायकांमुळे मी सगळ्या आमच्या सगळ्या वार्डमधील प्रभागामधील सर्व महिलांमुळे मी इथं उभारले, त्यांचे आशीर्वाद घेऊनच मी उभारले इथं.
बरं ठीक आहे, तुम्ही निवडून आला तर तुम्ही कुठल्या पक्षाला पाठिंबा द्याल?
निवडून आले तर आता बापू जे सांगतील ते. बापू
बापू तर हा भाजपचा प्रतिष्ठित आहे. म्हणजे तुम्ही भाजपलाच देणार असं तुमचं म्हणणं आहे?
हो, मान्य आहे, भाजपलाच देणार मी, कारण भाजपनंच मला मोठं केलंय ना, बापूच मला मोठं केलंय, मला पक्षाचं बापूनच मला एवढं मोठं केलंय. बापूंच्या मी विरोधात गेले, त्यांनी नको म्हणले होते, तरी मी त्यांना क्षमा मागून मी माझी उमेदवारी, अपक्ष उमेदवारी माझी हे केले.
म्हणजे तुमचे म्हणणं असं आहे की janta तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जनतेला काम करण्याची संधी मिळावं म्हणून तुम्हाला जनतेशी संवाद साधण्यासाठी त्यासाठी तुम्ही उभारले असं वाटतंय.
माझं कर्तव्य सेवा करणं. मला ना मूल ना काय नाही, मी सेवासाठी माझं आयुष्य घालवलंय. मला नोकरी नाही ना काय नाही, मी फक्त सेवा, मला सेवा लहानपणापासून समाजसेवेचं वेड आहे, समाज कार्यात माझं वेड आहे. आणि माझ्या सगळ्या प्रभागातील उमेदवारांना पण माहित आहे, मी ओळखीची आहे, सगळ्यांना ओळखीची आहे. मी आजपर्यंत समाजसेवा, माझं काही पद नाही तरी मी समाजसेवा करत आलेली आहे. माझ्या मागं पद नाहीये, मी कुठल्या ह्याच्यात नाहीये, मी राजकारणात नव्हते तरी पण मी सगळ्यांची कामं आजपर्यंत केलेली आहे. तुम्ही मला ताकद द्या ना, शक्ती द्या, मग मी पुढे तुमचे सगळे अजूनही कामं मी करेन, अजूनही तुमच्या सगळ्या अडचणी मी सोडवू शकेन. मी या छोटीशी एक मी एक उमेदवार म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींनो, मला न्याय द्या. माझं हे न्याय मी तुम्हाला नक्कीच संधीचं सोनं करून दाखवते. मला एकदा फक्त संधी द्या, मी संधीचं सोनं करून दाखवते.
ताई, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही कट्टर समर्थक बापूंचे मानले जातात, कारण तुम्ही बापूचे एवढं काम करत असताना सुद्धा तुम्हाला तिकीट काय डावलं गेलं?
काय आता ते पक्षश्रेष्ठींना माहित, कारण त्यांचं म्हणणं आहे की शेवटी पैसेवाले पार्टी, पैसा मी खर्च करू शकत नाही, मी पैसा खर्च करू शकत नाही, मी गरीब परिस्थिती आहे, असं त्यांचं हे आहे. पैशासाठी त्यांनी डावललं असेल कदाचित, कारण माझ्याकडे पैसा नाहीये, मी गरीब आहे, गरीब परिस्थितीतली आहे. शेवटी देवाकडे माझा आशीर्वाद देवाकडे असेल, देव जो ठरवेल तो न्याय मी स्वीकारायला तयार आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही गरीब परिस्थिती आहात. उद्या तर भविष्यामध्ये जनतेने तुम्हाला पाठिंबा दिला तर जनतेने तुम्ही निवडून आलं तर तुम्ही काय कराल?
janta जे सांगेल, janta जनार्दन, janta मला जे सांगेल, आता उभा राहायला सुद्धा janta सांगितले, janta जे सांगेल मी ते करेन. janta म्हणली भाजप, भाजपमध्ये जाईन, janta म्हणली, janta जसं म्हणेल ते मी करेन, कारण जनतेला महत्व आहे. जनतेने सांगितले मला तू उभार, उमेदवारी सोडू नको, टक्कर दे. मी एक छोटीशी उमेदवार आहे तरी मी टक्कर देते. सर्व मोठे पक्ष आहेत माझ्या समोर, सर्व मोठमोठे लोक आहेत, पैशानं श्रीमंत आहेत, पदानं श्रीमंत आहेत, मी सगळ्यात छोटी उमेदवार आहे इथं. त्यामुळे जनतेला माहित आहे, janta यावेळेस 25 मधील janta चमत्कार नक्कीच घडवून आणेल. नक्कीच मला उमेदवारी, मी नक्कीच विजय निश्चित करेल. तुम्हाला 16 तारखेला माझा विषय, मी नक्कीच विजयी होईल अशी मला खात्री आहे. जनतेवर सुद्धा माझा पूर्ण विश्वास आहे. 25 मधील janta इतकी हुशार आहे, सोलापुरात सगळ्यात हुशार माझ्या 25 मधील माझी janta आहे. माझे सगळे नागरिक आहेत, सुज्ञ नागरिक आहेत सगळे.
धन्यवाद.
यावेळी अनुषा पवार, रेखा ठाकूर, फातिमा किरमाळकर, सविता पुजारी, कल्पना वाले, शारदा कांबळे, शारदा जाधव, स्वाती फुलारी, दीपाली माने, वंदना सूर्यवंशी, सुवर्णा न्हावी, माधवी बारीक, प्रवीण मसलेकर आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.